मित्र हो, सर्वांना मनापासून नमस्कार. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण किंवा धर्मनिरपेक्ष छत्रपती शिवाजी महाराज. मित्र, आपणा सर्वांना माहिती असेलच की भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी धर्मनिरपेक्षता याबद्दल आपले मत मांडले होते. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या भारताच्या संविधानामध्ये म्हणजेच आपल्या उद्देशपत्रिकेमध्ये प्रिएम्बलमध्ये धर्मनिरपेक्षता या शब्दाचा समावेश करण्यात आला. मित्रो, डॉक्टर राधाकृष्णन म्हणतात की आम्ही धर्म माणसाच्या समंजसपणाची एक खूण मानतो. धर्म ही अशी एक आध्यात्मिक जाणीव आहे की जिच्यामुळे माणूस पशुत्वाकडून मुक्त होऊन स्वतंत्र होतो आणि त्याबरोबर सर्वांचे स्वातंत्र्य तो आपल्या स्वातंत्र्या इतकेच महत्त्वाचे मानू लागतो. म्हणून सर्व धर्माविषयी समान आदर व व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर श्रद्धा ही आपल्या धर्मनिरपेक्षतेची काही गमके आहेत. माणसांना या कल्पनेत धर्मश्रद्धेचे स्वातंत्र्य आहे. सर्वांना समान न्याय व प्रतिष्ठेचे आश्वासन आहे. धर्म हा व्यक्तीच्या खाजगी जीवनाची बाब आहे. सर्व धर्माविषयी आदर ही या कल्पनेचे एक वैशिष्ट्य आहे. तर थोडक्यामध्ये डॉक्टर राधाकृष्णन यांनी धर्मनिरपेक्षता या कल्पनेबद्दल आपले विचार व्यक्त केलेले आहेत. मित्र हो, घटनेमध्ये जरी धर्मनिरपेक्षता या शब्दाचा उल्लेख करण्यात आला तरी साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये धर्मनिरपेक्षता या तत्वाची तेव्हाच अंमलबजावणी केली होती. आणि एवढंच नव्हे तर ती संकल्पना स्वतःपासूनच सुरुवात केलेली होती. म्हणजे आपल्या स्वराज्याचा धर्म हा धर्मनिरपेक्ष असावा असंच त्यांनी त्यावेळेला सुतोवाच केलेलं होतं. आणि आज आपण बघतो की सध्याच्या काळामध्ये धर्मनिरपेक्षता ही तत्व खूप महत्त्वाचं आहे. कारण इतरा इतर धर्मांना सुद्धा आपल्या धर्माएवढं श्रेष्ठ मानणे, इतर धर्मांची तत्व ती सुद्धा आपण श्रेष्ठ मानणे आणि सर्व धर्म समान आहेत, सर्वांना आपल्या धर्माप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे हे या कल्पनेमध्ये आहे. आणि आजची आपल्या देशाची किंवा आपल्या सर्वांची समाजाची ती एक गरज सुद्धा झालेली आहे. मित्र, आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचा काळ आणि त्या परिस्थितीचा जर आपण विचार पाहिला तर त्या काळामध्ये परकीय सत्तांचे आक्रमणही नेहमी होत असे. मग त्यामध्ये मुस्लिम सत्ता असेल, इंग्रज असेल, पोर्तुगीज, डच या सत्तांनी ज्यावेळेला आक्रमण केलं त्यांचा उद्देश हा सत्ताप्राप्ती हा होताच, पण त्याचबरोबर त्यांचं एक महत्त्वाचं धोरण ते होतं की ते म्हणजे आपल्या धर्माचा प्रसार करणे.
मग आपल्या धर्माचा प्रसार करताना यांचं महत्त्वाचं तत्व आणि उद्देश काय होता? त्यांनी दुसऱ्या धर्माला कमी लेखलं. हिंदू धर्माबद्दल तिरस्कार करणे, हिंदू धर्माला कमी लेखणे आणि आपलाच धर्म कसा श्रेष्ठ आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करणे. मग त्याच्यासाठी त्यांनी अत्यंत जुलूम केला, जनतेला यातना सहन करायला लागल्या, जबरदस्तीने त्यांनी धर्मांतर केली आणि आपला धर्म कसा वाढेल असा अमानुषपणे त्यांनी प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. हे सर्व सत्ताधीशांच्याच बाबतीत होतं, तो काळच तसा होता. आणि पारंपरिक पद्धतीने विचार केला तर मुस्लिम आक्रमण सात मुस्लिम आक्रमण सातशे तेराला झाल्यापासून त्यावेळेपासूनच ही परिस्थिती अशी चालू होती. पण त्या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा आतापर्यंत बदल झालेला नव्हता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला स्वराज्याची स्थापना केली आणि स्वराज्याची त्यांनी शपथ घेतानाच आपलं महत्त्वाचं तत्व हेही ठरवलं होतं की आपला धर्मनिरपेक्ष स्वराज्याचा भाग असेल. आणि त्या दृष्टीने जर विचार केला मित्र तर त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वश्रेष्ठ राजे का ठरतात? कारण जे इतर राज्यांनी इतर इतर सम्राटांनी कोणीही केलं नाही, कोणी करून दाखवलं नाही, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. आणि ते महत्त्वाचं ब्रीद त्यांचं सर्व धर्म समभाव. त्यामध्ये विचार केला, महाराज हे कट्टर हिंदू होते, कट्टर हिंदूंच्या परंपरा जपणारे, संस्कृती जपणारे आणि त्या पद्धतीने आपलं आचरण सुद्धा करणारे असे महाराज होते. वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा महाराज कट्टर हिंदुत्ववादी होते. पण एवढं असताना सुद्धा महाराजांनी कधीही दुसऱ्या धर्माचा तिरस्कार केला नाही किंवा दुसऱ्या धर्माला नावे ठेवले नाही. आपल्या राज्यामध्ये एकाच धर्माचं अस्तित्व त्यांनी टिकवून ठेवलं नाही, तर आपल्या राज्यामध्ये, आपल्या स्वराज्यामध्ये सर्व धर्मांना समान प्रतिष्ठा त्यांनी दिली आणि सर्व जनता ही ईश्वराची लेकरे आहेत आणि ईश्वराची लेकरे यांच्यामध्ये भेदभाव कसा, तो नको. म्हणून महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समानतेची वागणूक दिली, सर्वांना एक ठेवलं. म्हणून महाराज गत काळामध्ये विचारात घेतलं तर सर्वांमध्ये महाराज श्रेष्ठ ठरतात, ते त्यांच्या याच गुणांमुळे. कारण कित्येक वर्षाची परंपरा मोडीत काढून त्यांनी स्वराज्याची एक नवकल्पना समाजासमोर मांडली आणि तो आदर्श त्यांनी जगासमोर घालून दिला. आज आपण बघतो शिवविचार हा जगामधल्या महत्त्वाच्या विद्यापीठांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये आता शिवविचार आहे का? कारण शिवविचार, शिवनीती अशी आहे की जगाला सुद्धा याची भुरळ पडलेली आहे. आणि हे विचार मग महाराजांची युद्ध कौशल्य असो, महाराजांचे पराक्रम असो, महाराजांचं लोक कल्याणकारी राज्य असो किंवा महाराजांची धर्मनीती असो, या प्रत्येक गुणांच्या बाबतीमध्ये आपण बघतो की जगाला एक भुरळ पडलेली आहे. मग आपण तर आपले देशवासी आहोत, आपण तर महाराजांच्या भूमीतलेच आहोत.
आपल्या मनामध्ये शिव शिवविचार, शिवाजी महाराजांचे आचरण या बाबतीत निश्चितपणे एक चांगली छाप पडलेली आपल्याला दिसून येते. मित्र, विचार जर केला आपण आता मग छत्रपती शिवाजी महाराजांची ही धार्मिक नीती किंवा त्यांचं हे धर्माविषयी धोरण हे आपल्याला काही प्रसंगामधून सुद्धा निश्चितपणे लक्षात येतं. तुम्हाला माहिती असेलच की ज्यावेळेला महाराजांनी सुरतेवर हमला केला आणि सुरतेवर हमला केल्यानंतर ज्यावेळेला तीन जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी महाराज सुरतेला पोहोचले त्यावेळेला आता वास्तविक त्यावेळच्या पद्धतीचा विचार केला तर लुटमार, जाळपोळ या गोष्टी प्रत्येक राजा आणि प्रत्येक सत्ताधीश करायचे. पण महाराजांमध्ये आणि यांच्यामध्ये फरक काय? तर या सत्ताधीशांनी लुटमार करताना जनतेचा विचार केला नाही. मग जनतेला मार ठोक करणे, जनतेवर अत्याचार करणे, जाळपोळ करणे आणि सोबत लूट करणे, अन्याय करणे या सगळ्या गोष्टी त्यांच्या तत्वात होत्या. पण महाराज यापेक्षा वेगळे कसे ठरतात? तर महाराजांनी या तत्वापेक्षा वेगळी नीती अवलंबली. जरी महाराज सुरतेला गेले होते, लूट तर करायचीच होती, पण महाराजांनी ज्यावेळेला सुरतेच्या बाहेर आपला डेरा टाकला त्यावेळेला महाराजांनी सुरतेचा प्रमुख होता इनायत खान, तो असेल इंग्रज असेल किंवा सुरत या ठिकाणी महत्वाचे जे व्यापारी होते, गडगंज त्यांच्याकडे संपत्ती होती, सर्व आपल्या जनतेची लुटलेली ही संपत्ती होती आणि त्या संपत्तीचा वाटा तुम्ही आम्हाला द्या, मी तुम्हाला कुठलाही त्रास देणार नाही, कुठलाही तुमच्यावर अत्याचार होणार नाही, असं महाराजांनी सर्वांना कळकळीचं पत्र देऊन विनंती सुद्धा केली आणि तसं आवाहनही केलं. पण त्यावेळेला इनायत खान असेल किंवा इंग्रज असेल किंवा इतर व्यापारी असेल, त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व कळालं नाही, त्यांनी त्या गोष्टी निग्लेक्ट केल्या आणि काय करणार शिवाजी असं म्हणून त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण वेळोवेळी महाराजांनी सांगून सुद्धा ज्यावेळेला ऐकण्याचा प्रयत्न झाला नाही त्यावेळेला मात्र महाराजांनी सुरत लुटली. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण आज महत्वाच्या गोष्टीवर आपण ज्यावेळेला विचार करणार आहोत ती एक बाब म्हणजे ज्यावेळेला महाराज त्या ठिकाणी गेले त्यावेळेला इंग्रज व्यापारी हे काही मस्जिदीमध्ये आणि काही मंदिरामध्ये लपून बसले. का माहिती आहे? कारण त्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज अशी एक व्यक्ती आहे, ही मंदिर असेल मस्जिद असेल यावर हमला करणार नाही आणि त्यामध्ये लपलेल्या माणसांना कधीही त्रास देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या धार्मिक नीतीबद्दल आणि महाराजांबद्दल एवढा प्रचंड विश्वास हा शत्रूला सुद्धा होता. यातून महाराजांची नीती ही कुठपर्यंत पोहोचलेली होती, कुणाच्या मनापर्यंत पोहोचलेली होती हे आपल्याला स्पष्ट होतं. एवढंच नव्हे, त्या ठिकाणचा एक डच व्यक्ती होता, तो व्यक्ती पूर्ण महाराजांच्या डेऱ्यामध्ये फिरला, त्या ठिकाणी पूर्ण छावणीमध्ये फिरला. का माहिती आहे?
त्याने त्या ठिकाणी फकीराचा वेश धारण केला होता आणि महाराज फकीर असेल, साधू संत असेल, यांना महाराजांनी कधीही त्रास दिला नाही. एवढा प्रचंड महाराजांच्या नीतीबद्दलचा या लोकांना विश्वास होता. आणि मात्र एवढंच नाही तर त्या ठिकाणी एक फादर अँब्रोस हे एक ख्रिश्चन धर्मगुरू होते. आता ख्रिश्चन धर्मगुरू असताना सुद्धा ते महाराजांकडे डायरेक्ट आले आणि महाराजांना म्हणाले की महाराज, माझं कार्य असं आहे, मी ख्रिश्चन असो, इतर धर्मी असो, सर्वांना मी अन्नछत्र चालवणे, दान देणे, मदत करणे हे माझं कार्य आहे आणि कृपया माझी संपत्ती आपण लुटू नये. माझ्या संपत्तीचा वापर हा मी गोरगरिबांसाठी करणार आहे. तो व्यक्ती ख्रिश्चन असून सुद्धा महाराजांनी त्याचं ऐकलं आणि त्याच्या संपत्तीला महाराजांनी धक्का सुद्धा लावला आणि त्याला पूर्णपणे अभय दिलं. एवढंच नव्हे, अजून एक मोहन पारेख म्हणून व्यक्ती होता. तो तीन वर्षापूर्वीच वारला होता, म्हणजे सोळाशे एकसष्टलाच. ज्या वेळा त्याच्या घरचेही महाराजांकडे आले आणि महाराजांनी विनंती केली की महाराज, आमच्या घराण्याचं कार्य हे जनतेची सेवा करणे, गरजू जनतेला मदत करणे हे आमचं कार्य आहे आणि कृपया आम्हाला सुद्धा यातून तुम्ही सूट द्यावी अशी विनंती केली. महाराजांनी त्यांनाही अभय दिले आणि त्यांच्याही संपत्तीला महाराजांनी स्पर्श सुद्धा केला नाही. मित्र, या गोष्टींचा विचार आपण केला तर महाराजांची धार्मिक नीती ही सर्वांसाठी समान होती. मग ख्रिश्चन असेल म्हणून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला असं नाही. इनायत खानाला मुस्लिम होता म्हणून त्याला सुद्धा सूचना केली की काय तुझ्या संपत्तीतला काही वाटा आम्हाला दे, तुझ्या विरुद्ध आम्ही हल्ला करणार की हमलाही करणार नाही. पण यावरतून महाराजांचे विचार किती स्पष्ट होते हे आपल्या लक्षात येतं. आता महाराजांनी सुरतेवर आक्रमण केलं, तेही का केलं हो? आपण विचारात घेतलं तर तीन वर्षापासून शाहिस्ते खान हा पुण्याच्या लाल मादा लाल महालामध्ये ठाण मारून बसलेला होता आणि पुण्याचा लाल महाल म्हणजे महाराजांचे जीव की प्राण, महाराजांचा मोठा काळ त्या ठिकाणी गेला होता आणि त्या ठिकाणी शाहिस्ते खानाने राहून जनतेला देणारा त्रास, जनतेची होणारी लूट या सगळ्या गोष्टी महाराज डोळे उघडे ठेवून पाहत होते. संताप महाराजांचा वाढत होता आणि याचा बदला घ्यावा, याला जशास तशी शिक्षा व्हावी म्हणून महाराजांनी सुरत लुटण्याचा प्लॅन केला. कारण सुरत याला औरंगजेबाची दाढी म्हणतात का? कारण सर्वात जवळचा भाग, सर्वात प्रिय भाग हा औरंगजेबाचा होता. प्रचंड प्रमाणामध्ये संपत्ती कर रूपाने औरंगजेबाला या सुरतहून मिळत होती आणि त्याच सुरतेला दणका द्यायचा, तिथेच छापा टाकायचा म्हणून महाराजांनी सुरत लुटली. पण महाराजांचा हा लढा कुठला धार्मिक उद्देशाने नव्हता, तर हा लढा एक काय राजकीय पेच प्रसंग आणि राजकीय आपलं वैर पूर्ण करणे या भावनेतून महाराज त्या ठिकाणी सुरतेला गेले होते. मित्र, यानंतर दुसरा एक भाग आपण बघू, तो म्हणजे महाराजांकडे असलेले कारभारी. आज महाराजांकडे असलेल्या कारभारांचा विचार केला तर सर्व धर्माचे लोक महाराजांच्या सैन्यामध्ये होते. मग ते मुस्लिम असतील किंवा इतरही असतील किंवा इतर राज्यातले सुद्धा असतील, महाराजांना आपल्या सैन्यामध्ये त्यांनी प्रवेश दिला होता. का? कारण महाराजांचं महत्त्वाचं तत्व असं होतं की ते म्हणजे गुणवत्ता. ज्याच्याकडे गुणवत्ता आहे त्याला तसं काम मिळेल, प्रत्येकाच्या गुणांची कदर होईल. आणि महाराजांनी ते ठरलं, जसे गुण आहेत तशी कामं त्यांना दिली आणि जनतेला वाटले इथं गुणांची कदर होती आणि निश्चित जनतेने सुद्धा त्या ठिकाणी आपल्या गुणांची कदर करूनच दाखवलेली आहे. पण त्या ठिकाणी महाराजांनी जात, धर्म, पंथ असा कुठलाही भेद केला नाही. फक्त आपले गुण सिद्ध करा आणि त्याप्रमाणे आपल्याला काम मिळेल. मित्रो, कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, कुठल्याही प्रकारचा मनामध्ये असूया द्वेष नाही, अशी महाराजांनी त्या काळामध्ये नीती होती. अजून त्यात एक महत्त्वाचा मुद्दा आपण बघू की पूर्वीच्या काळी मुस्लिम सत्ता असो की ख्रिश्चन सत्ता असो, या सत्तांनी काय केलं होतं की धर्मांतर केलं आणि बऱ्याचशा हिंदूंना जबरदस्तीने बाटवण्याचा प्रयत्न केला आणि बाटवले सुद्धा. पण पूर्वी काय झालं, एक इतिहास आपण पाहिला, सातशे तेराला ज्यावेळेला मोहम्मद बिन कासिमने काश्मीरवरती स्वारी केली आणि दाहिर राजाचा पराभव केला आणि त्यानंतर त्याने जबरदस्तीने हिंदूंना मुसलमान बनवलं आणि हिंदूंना जबरदस्तीने मुसलमान बनवल्यानंतर काही वेळानंतर काही काळाने हे बाटवलेले मुस्लिम झालेले व्यक्ती पुन्हा विनंती करू लागल्या की आम्ही आमच्या मनाप्रमाणे धर्म बदलला नाही, आम्हाला जबरदस्तीने मुस्लिम केलं गेलं, कृपा करून आम्हाला धर्मात घ्या. विनंती केली त्यांनी, पण आपल्या धर्मपंडितांनी ते ऐकलं नाही. नाही, एकदा धर्म बाटला तो बाटला, पुन्हा धर्मात घेणे नाही, हा कट्टर विचार त्यावेळेला होता आणि ती माणसं गेली, पुन्हा आपल्या धर्मात येऊ शकले नाही. हा बऱ्याच पिढ्यांचा इतिहास आहे. त्यावेळेला जर दाहिर राजाच्या काळामध्ये जे लोक मुस्लिम झाले त्यांना म्हटलं असतं, चला सर्वजण जेवढे बाटलेले मुस्लिम झालात ना, सर्व या नदीमध्ये स्नान करा आणि स्वच्छ मनाने पुन्हा हिंदू धर्मात या, असं म्हटलं असतं तर कित्येक पिढ्यानंतर हा प्रघात केव्हाच बंद पडला असता. पण मित्र हो, तसं झालं नाही. हा प्रघात किंवा या घटनेमध्ये बदल केला छत्रपती शिवाजी महाराजांनी. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असे प्रकार घडले त्यावेळेला महाराजांनी सक्तीने धर्मांतर केलेल्यांना पुन्हा आपल्या धर्मात घेतलं. ही एक मोठी क्रांती होती. त्याला सामाजिक परिस्थिती अशी होती की या धर्मांतराला पुन्हा धर्मात घ्यायला प्रचंड विरोध होता. पण महाराजांनी सर्व धर्म पंडितांना एकत्र बोलावून पुन्हा आपल्या धर्मात आपल्याच व्यक्तींना सन्मानाने घेणे का आवश्यक आहे हे पटवून दिलं आणि धर्मात घेतलं सुद्धा.
मग त्यावेळेला महाराजांचे सर सेनापती असतील नेताजी पालकर यांनाही जबरदस्तीने हाल यातना सहन करत करत त्यांनाही मुस्लिम बनवलं होतं. त्यांना पुन्हा महाराजांनी आपल्या धर्मात घेतलं. त्यानंतर आपले मेहुणे बजाजी नाईक निंबाळकर यांनाही जबरदस्तीने वाटून मुस्लिम केलं होतं. त्यांनाही महाराजांनी विधिवत पुन्हा आपल्या धर्मामध्ये घेतलं. आणि मित्र, ही एक क्रांती होती त्या काळामध्ये, हे कोणीही करू शकलं नाही. महाराजांनी ही क्रांती केली आणि धर्म बदललेल्यांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये घेऊन सन्मानाने त्यांना वागवलं. सन्मानाने वागवताना फक्त धर्मात घेतलं असं नाही. एक वेळेला बजाजी नाईक निंबाळकर हे महाराजांकडे किल्ल्यावर आले आणि त्यांची अवस्था अत्यंत वाईट होती, चेहरा पडलेला. महाराज म्हणाले, बजाजी काय झालं? काही नाही महाराज. नाही बोला, काय झालं? महाराजांनी ओळखलं यांच्या मनात काहीतरी नैराश्य आहे. बजाजी म्हणाले, महाराज सन्मानाने तुम्ही धर्मामध्ये घेतलं, हे तुमचे खूप मोठे उपकार आहे. पण महाराज समाज आपलं म्हणायला तयार नाही, कारण माझा मुलगा आहे महादजी, याला मुलगी द्यायला कोणी तयार नाही. कारण समाजाची अवस्थाही त्यावेळेला कशी होती की समाजही स्वीकारायला तयार नव्हता. महाराजांनी हे शब्द ऐकले आणि त्याच वेळेला आपली कन्या सखूबाई समोरून येत होती. महाराजांनी लगेच सखूबाईकडे बोट केलं, महाजी बजाजी बघा, महाजीलाही पत्नी म्हणून चालेल का? तुम्ही सून म्हणून कराल का? त्यावेळेला बजाजींना एकदम आश्चर्याचा धक्का बसला. एक राजा आपल्या मुलाला यांची मुलगी देतो, हे केवढं आश्चर्य. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्र हो. महाराजांनी आपल्या मुलीचं लग्न महाजी बरोबर लावून दिलं. एवढंच नव्हे, नेताजी पालकर यांचा मुलगा, यांच्या मुलाला सुद्धा महाराजांनी आपली मुलगी दिली. पण मित्र हो, महाराज हे बोलके सुधारक नव्हते, बोलके क्रांतिकारक नव्हते, त्यांच्या आचरणामध्ये होतं आणि त्यांनी स्वतः करून दाखवलं. त्यावेळेला समाजामध्ये सुद्धा हा मेसेज गेला आणि समाजाने सुद्धा या गोष्टी झटकन स्वीकारायला हळूहळू तयार केले, तयार झाले. म्हणून एक श्रेष्ठ व्यक्ती, श्रेष्ठ राजा, त्याच्या गुणांचा अनुसरण ही जनता करत असते आणि त्याच्या अंगी असलेली नैतिकता, त्याचे थोर विचार हे माणसाला खूप प्रभाव पाडून जातात. म्हणून महाराजांची ही नीती त्या काळामध्ये एक क्रांतिकारक नीती असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर अजून एक उदाहरण आहे की ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान समोरासमोर आले, अफजल खानाने ज्यावेळेला कपटाने छत्रपती महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला महाराजांनी आपल्या बुद्धी चातुर्याच्या बळावर, आपल्या कौशल्याच्या बळावर त्याचा कोथळा फाडला आणि कोथळा फाडलेल्या अवस्थेमध्ये अफजल खान पळत सुटला, तो मेला नाही. त्यावेळेला संभाजी कावजीने आपल्या तलवारीने त्याचे शिर उडवले आणि ते उडवलेले शिर त्यानंतर ते राजगडावर ते जिजाऊसाहेब होत्या त्यांच्याकडे ते शिर पाठवले.
याला जिजाऊने ते शिर बघितले, त्यांच्या मनामध्ये प्रचंड अफजल खानाबद्दल राग होता. तो रागही का होता? कारण याच अफजल खानाने कपटाने छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजीराजे यांचा कपटाने घात केला होता आणि त्यांना मारलं होतं. हे जिजाऊ विसरलेल्या नव्हत्या. पण तो राग मनामध्ये असताना सुद्धा जिजाऊंनी त्या गोष्टी तिथेच विसरल्या आणि त्या अफजल खानाचं शिर राज राजगडाच्या एका कोनाड्यावरती तिथं ते सन्मानाने बसवलं. एवढंच नव्हे तर महाराजांनी त्या शिराची पूजा करण्यासाठी, त्याला दिवाबत्ती लावण्यासाठी काही खर्च म्हणून स्वराज्यातून दिला. म्हणजे शत्रू मेला, शत्रुत्व संपलं, व्यक्ती संपला, शत्रुत्व संपलं, ही नीती महाराजांकडे होती. एवढंच नव्हे मित्र हो, तर ज्या ठिकाणी अफजल खान पडला त्याचं धड महाराजांनी त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी तिथंच पुरलं. ते सन्मानजनक तिथं कबर बांधली आणि त्या कबरीला चुना देण्यासाठी आणि किंवा त्या ठिकाणी दिवाबत्ती लावण्यासाठी एका पुजाऱ्याची नेमणूक केली. त्याला दोन खंडी तांदूळ वार्षिक बांधून दिले आणि दिवाबत्तीचा सर्व खर्च आहे तो तिथल्या भवानी मातेच्या देवस्थानाकडून तो खर्च देण्याचं महाराजांनी कबूल केलं. मित्रो, नीती जर आपण बघितली की महाराजांची नीती ही फार उच्च दर्जाची होती. कारण शत्रूला सुद्धा आपलं मानणारा, शत्रुत्व संपून मनामध्ये त्याबद्दल कुठलाही द्वेष नाही ठेवणारा हा माणूस होता. कारण त्या काळामध्ये इतर सत्ताधीशांचं जर पाहिलं तर शत्रूबद्दल प्रचंड रोष. एवढंच नव्हे तर शत्रू हा शरणागत आला तर शरणागतांना सुद्धा त्यांची कत्तल करणे किंवा त्यांना हाल अपेष्टा करून मारणे हे इतरांच्या पद्धती होत्या. पण महाराजाला अपवाद होते. महाराज शरण आलेल्याला महाराजांनी कधीही मारलं नाही. जे अफजल खान मारला गेल्यानंतर त्याच्या मुलांना महाराजांनी आपल्या कवेत घेतलं आणि त्यांना दोन शब्द प्रेमाचे बोलून त्यांना सोडून दिलं. कुठं आला धर्माचा वाद? म्हणजे धार्मिक तत्व महाराजांच्या मनामध्ये एवढी स्पष्ट होती की कोणत्याही धर्माबद्दल महाराजांच्या मनामध्ये कधीही द्वेष नव्हता आणि नाही. आणि त्यानंतर मित्र, ज्या ठिकाणी अफजल खानाची कबर आहे त्या ठिकाणी ज्यावेळेला मोहरम येतो, मोहरमच्या दिवशी त्या ठिकाणी देवीच्या संस्थांच्या माणसांच्या मार्फत, ट्रस्ट मार्फत प्रथम नारळ फोडण्याचा अधिकार त्या ट्रस्टला आहे मोहरम समोर. आणि ज्या वेळेला दसरा येतो, दसऱ्याच्या पूजनासाठी येतात, शिमोल्लंघनासाठी येतात, त्यावेळेला त्या ठिकाणी पाच पाने आणि नारळ देण्याचं काम हे तिथले पुजारी करतात. म्हणजे हे धार्मिक ऐक्य, ही धार्मिक एकता महाराजांच्या मनामध्ये किती मोठ्या प्रमाणात होती आणि हा आदर्श किती सर्वांसाठी महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराजांचं वैर होतं, दुश्मनी होती. कुणावर होती? ही फक्त राजसत्तावाल्यांसाठी होती, राज्यकर्त्यांविरुद्ध होती, कुठल्याही धर्माविरुद्ध नव्हती. महाराजांनी कुठल्याही धर्माविरुद्ध कधीच वाईट विधान केलेलं नाही. उलट त्या धर्माचा अभ्यास करून त्या धर्माची तत्व चांगली कशी आहे समजून घेण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे, युद्धामध्ये जर समजा शत्रूची हानी झाली आणि त्या ठिकाणी जर कुठे एखादं बायबल पडलेलं असेल किंवा रस्त्यामध्ये एखादं कुराणाचं पुस्तक राहिलं असेल तर ते सन्मानजनकपूर्वक महाराज घेत त्याला पेटीमध्ये ठेवत आणि रस्त्याने जाताना जोही त्या ठिकाणी मुस्लिम सैनिक भेटेल किंवा ख्रिश्चन कोणीही भेटेल त्या व्यक्तीच्या हातामध्ये देण्याचं काम महाराज करत. म्हणजे इतरांच्या धार्मिक ग्रंथांबद्दल सुद्धा महाराजांच्या मनामध्ये किती तळमळ, प्रेम होतं हे दिसून येतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाची घटना आहे की ज्या वेळेला सोळाशे एकोणऐंशी साली औरंगजेबाने हिंदूंवर जिझिया कर लादला आणि जिझिया कर हा अत्यंत जाचक होता आणि तो फक्त हिंदूंवरच होता. ज्या वेळेला महाराजांना हे कळालं की हिंदूंवर ते जिझिया कर औरंगजेबाने लादलेला आहे, त्यावेळेला महाराज संतापले. आणि वास्तविक महाराजांचं स्वराज्य छोटं, औरंगजेबाचं जर त्यावेळचं हे पाहिलं आपण तर पूर्ण आशिया खंडातलं सर्वात मोठं साम्राज्य औरंगजेबाचं होतं. एवढ्या मोठ्या सत्तेला छोट्या सत्तेनं शब्दरूपानं आव्हान देणं ही साधी गोष्ट नव्हती. महाराजांनी दिली. महाराजांनी खरमरीत पत्र औरंगजेबाला लिहिले. ते पत्र एक इतिहास प्रसिद्ध आहे. ते पत्र इतिहासातल्या सर्वात मोठ्या घडामोडीचं एक मार्गदर्शक तत्व ठरतं. कारण महाराजांनी त्या पत्रामध्ये जे शब्द लिहिले, जे विचार सुचवले, ते आज प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून एक मार्गदर्शक आहेत. आणि महाराजांनी त्यातून आपला जो अभ्यास आहे, कुराणाबद्दलचा अभ्यास असेल किंवा त्या नीतीबद्दलचा अभ्यास असेल किंवा मुस्लिम शासनकर्त्यांबद्दलचा अभ्यास आहे, किती हा स्पष्ट आणि योग्यरित्या त्यातून त्या पत्रातून स्पष्ट केलेला आहे. महाराज म्हणतात, पत्र महाराजांनी लिहिलंय, काय म्हणतात महाराज, माझ्या असे कानावर आले आहे की माझ्या विरुद्ध लढून लढून तुमचा सर्व खजिना रिता झालेला आहे. रिता झालेला खजिना भरून काढण्यासाठी तुम्ही हिंदूंवर जिझिया कर लावलेला आहे. ज्या तुमच्या दादांनी सम्राट अकबराने हा जिझिया कर रद्द केला, त्यापूर्वी तो होता अगोदर, तो रद्द केला आणि त्यानंतर शहाजहान असेल, जहांगीर असेल यांनी सुद्धा तो कर लावला नाही, तो कर तुम्ही लावता आहात. हे तुमच्या परंपरेला शोभण्यासारखे नाही. बादशाह सलामत, तुम्हाला माहिती असेल की कुराणामध्ये स्पष्ट म्हणता महाराज, कुराणामध्ये ईश्वराला विश्वाचा स्वामी म्हटलेला आहे, फक्त मुस्लिमांचा स्वामी नव्हे.
ईश्वराला हा विश्वाचा स्वामी म्हटलेला आहे आणि विश्वाचा स्वामी जर हा असेल तर त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम भेद आला का? तुम्ही स्वतःला फार धर्माभिमानी म्हणता, स्वतःच्या धर्माचा तुम्हाला अभिमान आहे, पण त्याच धर्मामध्ये हे तत्व आहे की ज्या ईश्वराने, त्या परमेश्वराने हे पृथ्वीवर दोन जीव निर्माण केलेले आहे, म्हणजे दोन सुंदर कलाकृती निर्माण केलेली आहे. एक कलाकृती आहे मुस्लिम, दुसरी कलाकृती आहे हिंद हिंदू. या दोन्ही कलाकृती इतक्या सुंदर असताना त्या जर तुम्ही मान्य करत असाल, ज्या ईश्वराने ठरवलेल्या आहे, याचा अर्थ तुम्हाला ईश्वर मान्य नाही, ईश्वराची निर्मिती तुम्हाला मान्य नाही, मग तुम्ही काय ईश्वरापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजता? खडे बोल महाराजांनी सुनावलेला आहे की जे औरंगजेबाने कधी विचार सुद्धा केला नसेल की महाराजांनी कुराणाचाच अभ्यास करून सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आणि याद राखा, हिंदूंवरचा जिझिया कर हा तुम्ही रद्द केलाच पाहिजे. म्हणजे मित्र हो, एका छोट्या सत्याने मोठ्या सत्तेला दिलेले आव्हान, आणि हे केवळ कशापायी तर धर्माबद्दल आपला आपल्या स्वतःला असलेला विश्वास. महाराज कट्टर हिंदू होते, स्वाभिमानी होते, पण त्याच मुस्लिम सत्तेचा प्रमुख असलेल्या औरंगजेबाला, जो स्वतःला मुस्लिम म्हणून श्रेष्ठ समजायचा, धार्मिक समजायचा, त्याला सुद्धा त्याच्याच भाषेमध्ये सडेतोड उत्तर देण्याचं काम हे महाराजांनी केलेलं आहे. म्हणून मित्र, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेला जोही राज्यकर्ता असतो किंवा राजा असतो, त्या राजाला एक वैयक्तिक धर्म असतो आणि त्याला एक राज्याचा धर्म असतो. ज्या वेळेला तो राजा स्वतःचा वैयक्तिक धर्म जर राज्यावर लादत असेल, मग तो एकतर्फी चालक असं म्हणता येईल, तो जनकल्याणाचा राजा असं म्हणता येत नाही. पण महाराजांचं तत्व पाहिलं, महाराज एक कट्टर हिंदू होते हे कितीही मान्य असेल, धर्माभिमानी होते हे जरी मान्य असेल, तरी महाराजांनी आपल्या स्वराज्याचा धर्म हा धर्मनिरपेक्ष ठेवलेला आहे. महाराजांनी सर्व धर्माला समान न्याय दिलेला आहे, सर्व धर्म समान मानलेले आहेत. आणि जसं आपल्या धर्माचे तत्व श्रेष्ठ आहे, तसं प्रत्येक धर्माला त्यांची तत्व श्रेष्ठ असतात हे महाराजांनी मान्य केलेलं आहे. म्हणून मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक धोरण, त्यांची धार्मिक नीती ही कित्येक शतकांच्या मधली एक महत्त्वाची घटना ठरते. कारण राजा अनेक झाले, पराक्रमी सम्राट होते, मोठे सम्राट होते, पण त्यामध्ये नैतिकतेने राज्य करणारा, सर्वांना समोर सर्वांना सोबत घेऊन चालणारा, जनकल्याणाची कदर करणारा आणि सर्वांना लोकशाहीप्रमाणे त्यांचा हक्क मिळवून देणारा हा राजा विरळाच आहे. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मनिरपेक्षता किंवा त्यांची धार्मिक नीती याचा आपल्या सर्वांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण काळाच्या ओघात आपण काय करतो की आता उत्साहापोटी, खूप प्रेमापोटी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र वाचतो, महाराजांना डोक्यावर घेतो, पण महाराजांचे विचार जोपर्यंत आपण डोक्यात घेत नाही, त्याप्रमाणे जोपर्यंत आपण आचरण करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने महाराजांची जयंती साजरी करतो, उत्सव साजरा करतो असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण महाराज ही आपल्यासाठी फार मोठी देणगी आहे, ही ईश्वरी देणगी आहे आणि ईश्वरी मिळालेली ही देणगी आपण सर्वांनी हिचा ठेवा जपून ठेवावा. केव्हा? जेव्हा आपण महाराजांचे विचार आपल्या आचरणामध्ये आणू त्याच वेळेला या गोष्टी सर्व शक्य होणार आहेत. असो, आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.